त्या संभाजीराजाच कर्तव्यावर आज आम्ही मंदिरात आहे माझ्या शिवाजी महाराजाच्या कर्तव्यावर आज मंदिरात आहे नाहीतर पूर्व पाकिस्तान मुस्लिम पश्चिम पाकिस्तान मुस्लिम भारत मुस्लिमच झाला असत ही तुम्हा तरुण मंडळाला कळू द्या आणि माझ्या संभाजीला आणि शिवाजीला इसरू नका माझ्या ज्ञानोबाला तुपाला इसरा तिने ज्ञान मिळेल पण हि देह कष्ट करून आज राज्य उभा केलंय तुम्ही सुद्धा सज्ज व्हा आणि राज्य उभा करा आया बहिणीच्या आवृत्ती कशी केली ती जपली होती तशी तुम्ही सुद्धा जपा आणि राज्य आपलं सुखी राहावा राज्यावर सरहद्दीवर युद्ध करायला जावा आपल्या राज्याचं संरक्षण करा तवा आपला मराठा धर्म राहील आपल्या मराठ्या राज्यात आपण सुखी राहू हे मात्र तरुण मंडळानं माझ्या जाणलं पाहिजे की शिकलं पाहिजे आणि आज राज्यावर आपला जे आहे ते वाटलं पाहिजे